SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या सौ कांचन अमोल जावळे यांचा वाढदिवस थेरगाव परिसरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सौ कांचन अमोल जावळे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी खास महिला भगिनींसाठी गप्पा गोष्टी, रंजक खेळ सोबतीचा कॉमेडी बहारदार कार्यक्रम, चित्रपट एकदम कडकचे अभिनेते भाऊजी अवधूत प्रस्तुत मराठमोळ्या खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या होम मिनिस्टर कार्यक्रमात अनेक महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विजेत्या महिलांना तसेच सहभागी सर्व महिलांना यावेळी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या निमित्ताने प्रसिद्ध रील स्टार शंभू अजय महाजन, रुचिका वासनिक, रोहित भिसे, विशाल चांदणे, अक्षय काळे यांना आमंत्रित करण्यात आले. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमात मोठी रंगत आणली.
आज कांचनताई यांच्या वाढदिवसानिमित्त तू आलेला आहे, तर काय सांगणार?
मला खूप छान वाटलं आणि कांचन ताईला भेटून मला खूप छान वाटलं. अ, मी सगळ्यांना मिळलो. सर सगळ्यांचा स्वभाव खूप छान होता आणि मी आता होम होम मिनिस्टरचा कार्यक्रम बघतच आहे. खूप छान करत आहे सगळे, मला खूप आवडला. तर इथं मला आमच्या टीमला सगळ्यांना बोलवल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार, सर्वांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी आम्हाला इतकं सपोर्ट केला, मला पंचवीस लाख पर्यंत पोहोचवलं. धन्यवाद.
माझे नाव रुचिका वासनिक आहे. कांचनताई यांच्या वाढदिवसाबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि यांच्या अ, समाजकार्य तुम्हाला माहितीच असेल, खूप चांगलं आहे आणि मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.
आमच्या इथं टीमला इन्व्हाइट केल्याबद्दल खूप खूप आभार आणि कांचनताई यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बड्डेला इन्व्हाइट करून खूप छान वाटतंय. कांचन ताईंना बड्डेचे हार्दिक शुभेच्छा.
सौ कांचन अमोल जावळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यामध्ये माजी नगरसेविका माया बारणे, माजी नगरसेवक विनायक गायकवाड, माजी नगरसेवक सिद्धेश्वर बारणे, माजी नगरसेवक कैलास बारणे, युवा नेते विश्वजित बारणे, वृक्ष प्राधिकरणाचे सदस्य संभाजी बारणे यांच्यासह तानाजी धुमाळ, अशोक वडमारे, गिरीश जाचक, सचिन तुळे, सनी बारणे, सागर बारणे, केवल शिंदे, स्वप्नील शिंदे, सुनिकेत साळवे, विकी औरंगे, उद्योजक गणेश कदम, महेश कदम, माजी नगरसेविका विमलताई जगताप, सोनालीताई गाडे, संतोष बारणे, आकाश बारणे, विठ्ठल पारखे, किशोर सातपुते, प्रशांत वाघमारे, रोहित गरड, रोहित गायकवाड, किशोर पारखी, रोहित सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. सर्व उपस्थितांचे सौ कांचन अमोल जावळे व अमोल जावळे यांनी आभार व्यक्त केले.
काय सांगाल ताई, आज आपण हा उपक्रम राबविला आहे?
आरती वहिनी, आरती पारखी, त्यानंतर
अ, महिलांना आता सध्या बाहेरनं घरातनं बाहेर निघायचं आणि एन्जॉय करायची गरज आहे, त्यामुळे आपण छोटा एक उपक्रम राबवलाय, तो महिलांसाठी ठेवलाय आणि त्या घेत आहेत अनुभव.
दीप्ती अमर गोडसे, महानंद हिरोळे, त्यानंतर संध्या कोंडाळकर, नवाडे,
त्यामुळे
उपक्रम राबवायचा आपल्याला सुचलं कसं?
आरती नवाडे,
अ, महिलांकडे, कारण की मी एक सामान्य महिला आहे, मलाही अशी इच्छा वाटते फंक्शन असावा किंवा होम मिनिस्टर असावा, एन्जॉय करायला वेळ मिळावा.
नलावडे का? हा, आरती नलावडे. ज्या वहिनीचे नाव आल्यावर पटकन समोर यायचंय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
पण ठीक आहे, माझ्या माध्यमातून बाकी महिलांना होत असेल तर मला आनंद होतोय की मी नाही करू शकत तर महिला करतायत तर जास्त आनंद होतो.
ज्या ज्या वहिनी उपस्थित आहेत खेळामध्ये नाव आलं पटकन समोर यायचं. ज्यांची नावं अलाउन्स झालेली आहेत त्यांनी यायचंय. होय वहिनी, तुम्ही डबल ड्युटी लागली असेल, पहिल्या खेळामध्ये जर सहभागी झाला असेल तर पुन्हा खेळ खेळायचा नाही.
आता आपण पाहू शकतो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
वहिनी सरकार इकडे सरकार. प्रियंका संदीप गोडफुले, प्रियंका संदीप गोडफुले, नेहा गणेश राजकंदे,
महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय, कारण की महिलांना खूप आवड आहे आणि महिलांचे या छोटे छोटे विचार आपण घे- डोक्यात घेतले पाहिजे आणि त्यांचा उपक्रम राबवला पाहिजे, जेणेकरून महिला अजून बाहेर निघतील आणि अजून प्रकारे खुलतील बाहेर.
अर्चना उत्तम सोनीकडे,
महिलांना काय आवाहन कराल या उपक्रमाबद्दल?
लक्ष्मी तन्वी वाडेकर, शुभांगी राहुल भोकरे,
महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना हेच आवाहन करेल की आता घरात बसायचे दिवस संपलेत, आपण बाहेर या, एन्जॉय करा आणि आनंदी राहा.
सोनाली प्रल्हाद मोरे, सुनीता शोष शेषकुमार शर्मा.
धन्यवाद ताई.
या खेळामध्ये सहभागी होतात.
सर, आपण अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवितात, हा देखील एक सामाजिक उपक्रम आपण राबविला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
एकदा नाव अलाउन्स केले गेलं, पुन्हा पुन्हा नाव अलाउन्स ज्या ज्या वहिनींची नावं अलाउन्स केली आहेत, वहिनी पुन्हा खेळाडूचे नाव अलाउन्स केले जाणार नाही, तुम्हाला सहभागी होता येणार नाही.
हा कार्यक्रम जावळे कुटुंबाच्या वतीने जावळे सामाजिक कार्यकर्ता या विभागामधून सामाजिक कार्यकर्ते गेले पाच सात वर्ष काम करत आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि श- भरपूर म्हणजे लोकांचा त्यांना साथ बी आहे.
आणि या ठिकाणी ज्या ज्या वहिनी खेळामध्ये सहभागी होणार आहेत त्या या सगळ्या वहिनी यामध्ये खेळामध्ये सहभागी करून घेणार आहोत. कारण ज्यांची ज्यांची या ठिकाणी लकी ड्रॉ या ड्रॉ बॉक्समध्ये नावं आहेत त्या सगळ्या वहिनी खेळामध्ये सहभागी होतील.
तरी त्यांना या वर्षी म्हणजे कांचनला सर्वांच्या वतीने, मी माझ्या जावळे कुटुंबाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि खऱ्या अर्थानं ज्या ज्या वहिनी खेळ चांगला खेळून पुढे जातील तर त्यांना अर्थात मानाच्या पहिल्या बक्षिसाकडे पोहोचता येणार आहे.
जय.
बरं का, थोडंसं इकडे
धन्यवाद सर. व या उपक्रमात आपण खेळ खेळण्यासाठी वरती गेलता व्यासपीठावर, काय सांगाल, काय आपल्याला अनुभव आला?
जे शंभर साड्या ज्या आहेत त्या सहभागी वहिनींना मिळणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या वहिनी खेळामध्ये नाव आल्यानंतर स्टेजवर येत आहेत तर त्या सूचना खाताना खाली हात जाणार नाहीत अशी या ठिकाणी सुंदर अशी नियोजन आयोजन या ठिकाणी
छान वाटलं फर्स्ट टाइम खेळल्यामुळं एक नवीन अनुभव भेटला मला.
पण घर सोडून बाहेर येऊन वेगळीच मज्जा करतो, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आजच्या कार्यक्रमाच्या वतीनं अर्थात
म्हणजे घरापलीकड पण थोडं काय बाहेर एन्जॉय करायला भेटते, मनासारखं राहायला भेटते.
चला चला वहिनी, सगळ्या वहिनीने सूचनेकडे
महिलांना काय वाटतं?
आणि मेन महिलांना सहभागी होता येते, यासाठी खूप भारी वाटते.
लक्ष द्यायचं, खेळायला सुरुवात करूया. ज्या वहिनींचे नावं बाकी आहेत ते नंतर हा
कांचनताई बद्दल काय सांगाल, त्यांनी हा उपक्रम राबविला?
त्यांनी उपक्रम राबवल्याबद्दल आहे ना त्यांचे खूप आभार आहेत.
नावं नंतर घेऊयात. वहिनी काय करायचं माहिती का, सगळ्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत, या खुर्च्या तुम्ही या पलीकडे दहा मिनिटं खुर्ची घ्यायची.
त्यांच्यामुळे ना सगळ्या बायकांना ना घरा वेगळं बाहेर काहीतरी करायला भेटते, त्यामुळे ते खूप छान काम करते.
म्हणजे आपल्याला काय करायचं माहिती का, बाकीच्या वहिनी लक्ष द्या. बघा दोन मिनिटं नावं आपण ना तिन्ही वहिनी खुर्चीवर बसले, भाग्यवान ठरलेत पण बाद बरोबर की नाही?
धन्यवाद. काय सांगाल, आपण या कार्यक्रमात आला आहात, काय वाटतं?
बहुत अच्छा लग रहा है, महिला खेल रहे हैं.
वहिनी खुर्ची आहे. मी रंगातली एक आकडा बोलेल.
वाढदिवस की हार्दिक शुभेच्छा हमारी तरफ से कांचना ताई को.
उदाहरणार्थ आपल्याला ग्रुप गेम करायचा आहे. ग्रुप गेम काही वहिनी खेळले असतील खेळामध्ये, याच्या अगोदर स्पर्धेमध्ये कधी सहभाग झाला असेल तर खेळला असाल.
हाँ, और अच्छा लगा हमें ये देख के, महिलाओं के लिए उन्होंने कार्यक्रम रखा, ये सब देख के हमको
आपल्याला काय करायचंय, म्युझिक लागेल, म्युझिकचा
घर छोड़
अच्छा लगा.
आवाज थांबेल,
घर छोड़ के महिला बाहर.
घर छोड़ के महिला बाहर आके थोड़ा सा एंजॉय करे, ये सब अच्छा लगा हम लोग को देख के.
मी आकडा बोलेल, त्या आकड्यावर तुमचा ग्रुप करायचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी आकडा बोलेल दोन तीन चार पाच, प्रत्येक वेळेस आकडा वेगळा बोलेल, ग्रुप करायचा आहे.
Thank you. काय वाटतंय की या कार्यक्रमातून काय वाटतं आपल्याला?
झालेला ग्रुप सोडला तर त्या वहिनीला पहिले बाद केलं जाईल.
छान वाटतंय कार्यक्रम. कंचन जावले ताईचा वाढदिवस आहे, बहुत भा- भारी आहे.
ओके, समजा इथे ग्रुप झालेला आहे, इकडे दोन वहिनी बाकी आहेत, मी उदाहरणार्थ आकडा बोलले पाच, इकडे तीन वहिनी आहे, इकडेही तीन वहिनी आहेत.
अच्छा कार्यक्रम ठेवलेली आहे. लोकांच्या येणा जाणं बरं वाटलं मला, छान वाटतंय.
या वहिनी अगोदर ग्रुप जॉईन करतील त्याची इथे, पण एकदा जर पाच ही संख्या सांगितली नाही, तो ग्रुप जर झाला आणि
असला कार्यक्रम हर वर्ष हो असं शुभेच्छा देते.
वाढदिवस आहे आज त्यांचा, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यानंतर तुम्ही ग्रुप सोडला तर बाद केलं जाईल. आलं लक्षात?
वाढदिवस आहे आज त्यांचा.
आज वाढदिवस आहे, खुशीचा माहोल आहे.
आपापसात गप्पा मारल्या तर तुम्हाला खेळ कळणार नाही. वहिनी लक्षात आलं, लक्षात आलं का?
आता भगवान करे सदा ऐसे ही फुले फुले हसे फुले.
तुम्ही तुमच्या गप्पा मारल्या तर तुम्हाला खेळ कळणार नाही. आलं लक्षात? ग्रुप करायचं आणि स्टेजवरच्या वहिनी लक्ष द्या, स्टेजवरच्या वहिनी लक्ष द्या, गप्पा मारल्या तर बाद केलं जाईल.
ओके, thank you. काय सांगाल आपण कार्यक्रमात आला? कार्यक्रम दरवर्षी छान ठेवतात आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक
वहिनी स्टेजवरच्या वहिनी लक्ष द्या. इकडे चार वहिनीचा ग्रुप झालेला आहे, इकडे चार वहिनीचा ग्रुप झालेला आहे, या उशीर आले आहेत.
महिलांसाठी काय सांगाल? महिलांसाठी त्यांचा हा उपक्रम राबविला आहे.
इथे चार वहिनीचा ग्रुप आहे, इथे चार वहिनीचा ग्रुप आहे, इथे चार आहे, तुम्ही एक आहात.
छान कार्यक्रम घेतात दरवेळेस.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.